मी सौरभ स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजे Saurabh graphic designer S G D या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. आज आपण पार्ट टू महाशिवरात्रीचा बॅनर एडिटिंग केलेला आहे. तुमचे थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं तर आपण कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आज केलेला आहे. Part two Mahashivratri banner editing वर आपण आजचा व्हिडिओ जो आहे तो केलेला आहे. पी एल पी फाईलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून दिलेली आहे. पासवर्ड हा व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये शो होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत आणि लक्षपूर्ण लक्षपूर्वक पाहायचा आहे. तुम्हाला पासवर्ड मिळून जाईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी पी एल पी फाईल दिलेली आहे ती घेऊन तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून आपल्या पिक्सेल लॅबमध्ये ही डाउनलोड करू शकाल. तर पासवर्ड नीट घ्या आणि P L P file extract करून लगेच घ्या. तर आपण आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. मी तुम्हाला लेअर वाईज आपल्या बॅनर एक्सप्लेन करणार आहे, कशा टाईपमध्ये आपण बॅनर केलेला आहे, मटेरियल कुठून कसं डाउनलोड केलेलं आहे, पूर्ण ऑल टू ऑल एक्सप्लेन मी तुम्हाला करणार आहे. सगळ्यात पहिला लेअर म्हणजे आपला बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंड हे आपण पिंटरेस्ट नावाच्या ॲप्लिकेशनवरून डाउनलोड केलेले आहे आणि त्याला थोडासा ब्लर इफेक्ट मारलेला आहे आणि थोडासा नॉईज इफेक्ट मारलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारचं एक टेस्टची पी एन जी आपण इथे कॅपॅसिटी लो करून इथे आपण अशा प्रकारे प्रोव्हाइड करून दिलेली आहे. त्यानंतर आपण अशा प्रकारचा एक सनलाईट इफेक्ट इथे दिलेला आहे आणि त्याची कॅपॅसिटी थोडीशी लो करून दिलेली आहे. जेव्हा तुम्ही पी एल पी फाईल घ्याल तेव्हा ते तुम्हाला दिसणार आहे. नंतर परत एक आपण अशा प्रकारचा लेअर, टेक्स्ट लेअर इथे डाउनलोड केलेला आहे आणि त्याची कॅपॅसिटी जी आहे ती लो केलेली आहे. त्यानंतर आपल्याला जो मेन फोटो आहे, डिझाईनसाठी लागणारा मेन फोटो, तो इथे पण अशा प्रकारे जो आहे तो प्रोव्हाइड करून दिलेला आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा जो आपला लेअर आहे तो म्हणजे आपला जो वॉटरमार्क लोगो आहे तो आहे. त्यानंतरचा जो लेअर आहे तो म्हणजे शायरी. ही शायरी आपण गुगलवरून घेतलेली आहे. गुगलला सर्च केला तरीसुद्धा तुम्हाला ही अशा प्रकारच्या नवनवीन शायऱ्या ज्या आहेत त्या मिळणार आहेत. त्यानंतर आपला जो पुढचा लो जो आहे सेक्शन तो म्हणजे आपला जो वॉटरमार्क लोगो आहे तो आपण अशा प्रकारे इथे ॲड केलेला आहे. तुम्ही तुमचा जो वॉटरमार्क लोगो असणार आहे तो तुम्ही इथे ॲड करायचा आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे मेन टेक्स्ट जे आहे ते आपण अशा प्रकारे इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. त्याला एक इफेक्ट मारलेला आहे, ब्रश इफेक्ट येल्लो कलरचा टेक्चर पद्धतीनं, आणि तिथे थोडासा लॉंग शॅडो मारून आणि थोडासा इनर शॅडो मारून क्लिअर क्लिअरिटी वाढवलेली आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे अशा प्रकारचा एक टेक्स्ट होता, सॉरी मित्रांनो, अशा प्रकारचा टेक्स्ट इथे आपण प्रोव्हाइड करून दिलेला आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे निमित्त सर्वांना भक्तांना निमित्त सर्व भक्तांना शिवमय शुभेच्छा, अशा प्रकारचा आपला पुढचा टेक्स्ट इफेक्ट आहे. त्यानंतर अशा प्रकारचा जो आपली शुभेच्छुक पट्टी आहे ते पण अशा कलरमध्ये शेपच्या माध्यमातून तयार करून दिलेली आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे इनर शॅडो, ड्रॉप शॅडो म्हणतो त्याला आपण, लॉंग शॅडो, ड्रॉप शॅडो तिथे मारलेली आहे थ्री डी शॅडोच्या इफेक्टमधून. तो कशी मारायची याचा व्हिडिओ आपण चॅनलवर दिलेला आहे, तो बघून तुम्ही अशा प्रकारचे शॅडो जी आहे ती मारू शकणार आहात. नंतर आपला पुढचा लेअर म्हणजे शुभेच्छुकांचा जो फोटो आहे तो आपण अशा प्रकारे तयार केलेला आहे आणि त्याला इफेक्ट मारून त्या बॅकग्राऊंडच्या सिमिलर पद्धतीने इफेक्ट मारलेला आहे. नंतर शुभेच्छुक नाव आणि जो आपला मेन जो शुभेच्छुकांचं नाव, राहण्याचं ठिकाण आणि आपला जो ग्राफिक डिझाईनचा जो लो इंटर लोगो आहे तो आपण इथे अशा प्रकारे कॉन्टॅक्ट नंबरच्या माध्यमातून इथे प्रोव्हाइड केलेला आहे. नंतर आपली जी डेट आहे ती आपण अशा प्रकारे इथे टाकलेली आहे. ट्वेंटी सिक्स फेब्रुवारी, सव्वीस फेब्रुवारी ज्या दिवशी महाशिवरात्र आहे ती डेट जी आहे ती आपण अशा प्रकारे टाकलेली आहे. तर मित्रांनो हा बघा आपला ऑल टू ऑल बॅनर जो आहे तो अशा प्रकारे खतरनाक एच डी क्वालिटीमध्ये, फोर के क्वालिटीमध्ये जो आहे तो इथे तयार झालेला आहे. एकदम नादच खुळा आपला हा जो बॅनर आहे तो इथे फुल टू फुल थंबनेल जसा जसा बॅनर थंबनेलवर आहे त्याच पद्धतीने इथे आपण बॅनर जो आहे तो करून दिलेला आहे. काहीच त्याच्यामध्ये कमी नाही आहे. सेम टू सेम बॅनरची पी एल पी फाईल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही डाउनलोड करायचं आहे. जो पासवर्ड आहे तो तुम्हाला तिन्ही स्टेपमध्ये शो स्क्रीनवर झालाच असेल, तो पासवर्ड घेऊन ती फाईल एक्सट्रॅक्ट करायची आहे आणि जो तुमचा बॅनर आहे तो तुम्ही तयार करायचा आहे तुमच्या पद्धतीने. तुम्ही ह्याच्यात अजूनसुद्धा काय काय जे टेक्स्ट इफेक्ट असतील, लेयर्स असतील ते ॲड करू शकणार आहात. तर मित्रांनो आजचा हा आपला पार्ट टू व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.